रिक्षा संघटना कृती समिती डोंबिवलीतर्फे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयात रिक्षा चालकांची होणारी लूट व अन्यायाबाबत आणि अधिकारी खुलेआम लाच घेतले असल्याबद्दल रिक्षा संघटनांनी तक्रार केली. सुधाकर कुमावत यांनी महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेचे डोंबिवली सरचिटणीस दिगंबर गिराम यांना तीस सात दोन हजार पंचवीस रोजी मोबाईल लिंक करायला चारशे रुपये लागतात, ते दे, आमच्या आर टी ओ साहेबांनी तुमच्या सर्व रिक्षा संघटनेचे शिक्के बंद केले आहेत, त्यामुळे तुम्ही आता पदाधिकारी नाही, एजंट आहात. येथील सर्व एजंट आम्हाला कामाचे पैसे देतात, तसे तुम्ही पण पैसे द्यायचे तर काम होईल. संघटनाचे प्रतिनिधींना खाजगी दलालाप्रमाणे लाच देऊन रिक्षा चालकांची कामे करून घ्यावी लागणार आहेत. त्याचप्रमाणे रिक्षा स्क्रॅमबाबत आपल्या कार्यात रिक्षाच्या वजनाप्रमाणे मोबदला न देता आपल्या इन्स्पेक्टर आणि भंगारवाले हे संगनमत करून रिक्षा चालकांची फसवणूक करत आहेत. अशा विविध मागण्यांना घेऊन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयात रिक्षा संघटनाचे कृती समितीचे कार्यालयाने त्यांची भेट घेतली व त्यांना निवेदने सादर केले आणि याबाबत आपण गंभीर विचार करावा आणि रिक्षा चालकांच्या बाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा असे स्पष्ट केले. तर जे कार्यालय जे रिक्षा चालकांकडं अशी पैशाची मागणी करतात त्यावर काहीतरी ठोस कारवाई करावी असेही त्यांनी सांगितले.
कल्याण आर टी ओ परिक्षेत्रामध्ये सर्व डोंबिवलीतील आमच्या कृती समितीच्या वतीनं आज या ठिकाणी आर टी ओ अधिकारी यांना निवेदन देत आहोत. कारण इथे आमच्या रिक्षा चालकांचे जे काही प्रश्न आहेत, आम्ही कायद्याप्रमाणे सर्व कागदपत्र देऊन सुद्धा इथे लाच मागितली जाते आणि हे वारंवार आम्ही साहेबांच्या लक्षात आणून सुद्धा साहेब त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आता आम्हालाही संशय यायला लागलाय, त्यांचे कर्मचारी आणि इतर काही इथली मंडळी यांची संगनमत आहे असं आम्हाला वाटतं. आज आम्ही त्यांची भेट घेऊन निवेदन देतोय, पण पंधरा दिवसात सुधारणा न झालीस झाल्यास आम्ही डोंबिवली कृती समितीच्या वतीनं मोठं आंदोलन छेडणार आहोत.
कोण लाच मागते, किती मागते?
सर्व कर्मचारी आहेत, त्याचा तक्ताही आमच्याकडे आहे. त्याप्रमाणे आम्ही मागच्या दोन चार वर्षापूर्वी असाच प्रकरण ह्या लोकांनी या कर्मचाऱ्यांकडून होत असल्यामुळे आम्ही डोंबिवलीच्या इंदिरा गांधी चौकामध्ये त्यांचा जो दर फलक आहे तोही लावला होता, पण त्यानंतर हे बंद झालं होतं. पण आता तेच चालू झालंय परत.
कोण बघते लाच?
कर्मचारी इथले.
कुठल्या डिपार्टमेंट?
यांचाच आमच्या रिक्षा ऑटो सेक्शनचे जे कर्मचारी आहेत ते सर्व पैसे दिल्याशिवाय काम होणार नाही असं आमच्या दिगंबर गिराम म्हणून आमचा एक पदाधिकारी आहे, याला बोलण्यात आलं. एकतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी साळवी साहेब ए आर टी ओ आहेत यांच्या दालनात हा प्रकार घडला. पाहिजे तर त्या दिवसाचे C C T V footage आपण चेक करावे.
तर अ, किती पैशाची मागणी केलेली, कधी केली आणि कोणी केली?
दत्त आमचा जो कार्यकर्ता आहे दिगंबर लिंग लिंगायत गेराम, दिगंबर गेराम याच्याकडे मोबाईल अपडेशनसाठी चारशे रुपये मागितले गेले. दुसरी गोष्ट, गांगुर्डे हा क्लार्क उद्दाम उद्धटपणे वर्तन करतो, कोणाशी प्रेमाने बोलत नाही, कधीही जागेवर बसत नाही, कधीही वेळेवर येत नाही. ऑफिस क्लार्क चालवत आहेत की उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे अधिकारी चालवत आहेत हेच आम्हाला कळत नाहीये. आणि त्यांनी ते सांगतायत, आम्ही त्यांना तोंडी देऊन दहा वेळा सांगून झालंय. आणि टी सीचा एक नियम आहे, टी सीचा एक अध्यादेश आहे की एक क्लार्क एका टेबलवर तीनच वर्ष राहू शकतो. असे दोन तीन क्लार्क आहेत ते एक संस्था निकांसारखे इथे वर्षानुवर्ष एकाच टेबलवर बसलेत, त्यांना कोणी बदलतच नाहीये. वेळोवेळी मागणी केली आहे, संघटनांनी अर्ज केले त्यांच्या विरोधात, तरी सुद्धा याच्यावर काही परिणाम होत नाही. हा जो तुगलीत कारभार चाललेला आहे आणि इथला भ्रष्टाचार बंद होण्यासाठी आम्ही सर्व संघटना कृती समितीच्या वतीने एकत्र आलेलो आहोत आणि हा आम्ही एक लोकशाही मार्गाने पहिला इशारा देतोय. त्याच्यानंतर आम्ही हे आंदोलन उग्र पद्धतीने करणार आहोत. पंधरा दिवसात जर यांनी ह्याच्यात काही बदल घडवले नाही तर पंधरा दिवसांनी आम्ही उग्र आंदोलन छेडणार.
काय नाव तुमचं?
आपण कालच पाहिलेलं आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत ज्या घनकचरा विभागाच्या अधिकाऱ्यांना ठिकाणी लाचलुचपत खात्याने पकडलं आणि तोच प्रकार बरेच दिवस ऐकतोय बरेच दिवस ऐकतोय की उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण या ठिकाणी अशाच प्रकारे प्रकार चालू आहेत. मध्ये तो दिगंबर गिराम आणि इथले कोणते गांगुर्डे वगैरे कोणते अधिकारी असतील, एकाचं नाव घेण्यापेक्षा आता ही अशी माळच आहे, तर नावं किती घ्यायची? आणि या सगळ्यावरती वचक बसला पाहिजे म्हणून उपप्रादेशिकचे जे प्रमुख आहेत बारकुल साहेब, त्यांना भेटायला आम्ही ते कृती समिती डोंबिवलीच्या वतीने आलेलो आहोत. त्यांना इशारा देतोय की तुम्ही ज्या काही बाबी आहेत त्या जशा आहेत, आम्ही शांततेने चाललोय, आपणही शांततेने काम करावं, याचा त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आम्ही निवेदन घेऊन आलो आहे. आणि त्या निवेदनाने विचार आहे की या ठिकाणी होत असलेला जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार यांच्याकडनं थांबला नाही तर याच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन उभं केलं जाईल, याचा इशारा देण्यासाठी आलो.
संघटना कृती समिती डोंबिवलीचं आज निवेदन प्राप्त झालेले आहे. सदरील संघटनेचे सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा चालू आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत, आरोप म्हणता येणार नाही, मागण्या आहेत त्यांच्या. त्यांना स्क्रॅपची सुविधा उपलब्ध करून हवी आहे. तसेच काही मोबाईल नंबर अपडेटच्या संदर्भात त्यांचे काही पर्टिक्युलर कर्मचाऱ्याच्या विरोधात तक्रारी आहेत, स्क्रॅपच्या बाबत तक्रारी आहेत, तर त्या तक्रारीचं निराकरण करण्यासंबंधी चर्चा सध्या चालू आहे. तर जर कुठला कर्मचारी वगैरे जर विनाकारण कुठल्या गोष्टीला त्रास होत असेल तर त्याची मी दखल घेईल आणि त्या कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई पण होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की स्क्रॅपचा जो विषय आहे तर त्याच्यावर अद्याप चर्चा सुरू आहे. त्याच्यामध्ये रिक्षावाल्यांची ॲक्च्युली ऑटोधारकाची सोय होण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेण्यात येईल. मागे एक परिपत्रक काढलेलं आहे, त्या परिपत्राच्या अनुषंगाने आणखी काही सुधारणा करून आपल्याला नवीन एक परिपत्रक जारी करून स- सर्व रिक्षा चालकांना सोय होईल या दृष्टिकोनातून आपण काम करतो. आंदोलनाचा इशारा निवेदनामध्ये दिल्याचं दिसून येत आहे, पण बंद करण्यासारखी अशी कोणतीही घटना नाहीये. तरी नागरिकांना पण माझं आव्हान आहे, कुठल्याही दलालाकडे जायची गरज नाही. आपल्या कार्यालयामध्ये सर्व क्यू आर कोड स्कॅनर लावलेले आहेत. तसेच परिवहन जी ओ डॉट इन या या वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही फॉर्म भरून कार्यालयात येऊ शकता. तसेच क्यू आर कोड स्कॅनरच्या माध्यमातून पण आपण डायरेक्ट स्कॅन करून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून कार्यालयात जमा करू शकतो.
काय का क्लार्क?
पैसे कुणीही मागत नाही कार्यालयामध्ये, फी ऑनलाईन स्वरूपात भरलं करण्यात येत आहे.